उत्तराखंडमध्ये भयानक पाऊस पडला आहे. अनेक ठिकाणी तर ढगफुटी झाली आहे. यामुळे मोठं संकट कोसळलं आहे. उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली येथे तर भयानक परिस्थिती आहे. ढगफुटी झाल्यामुळे खीरगंगा नदीला मोठा पूर आला. या पुराच्या पाण्याने गावाला अक्षरशः गिळंकृत केलं. अनेक कुटुंबांना या पुराच्या पाण्याने गिळंकृत केलं. या घटनेत अनेकांचा मृत्यू झालाय. भारतीय सैन्याचं देखील कॅम्प या घटनेत वाहून गेल्याची माहिती आहे. सध्या घटनास्थळी बचावाचं कार्य सुरू आहे. भारतीय सैन्याकडून युद्ध पातळीवर नागरिकांच्या बचावाचं कार्य सुरू आहे. या घटनेनंतर महाराष्ट्राहून उत्तराखंडला गेलेल्या पर्यटकांबद्दल काळजी व्यक्त केली जात आहे. असं असताना आता सोलापूरमधील 4 पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापनकडून मिळाली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार धीरज बगले, मोबाईल नंबर 8421137765, समर्थ दासरी 9822110936, विठ्ठल पुजारी 8805529737 व मल्हारी धोते 9561946450 ही 4 नावं आणि त्यांचे मोबाईल नंबर आहेत. ते चौघे ओम साई ट्रॅव्हल्स हरिद्वारमधून प्रवास करत होते. त्यांच्या कुटुंबाशी त्यांचा शेवटचा संपर्क 5 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता झाला.